त्या बांधवांची अचानक ठरवली आम्ही की आपण या बसूयात म्हणून, वेळ झाला, एक दोन घंट्याचा वेळ होता म्हणून घेतली. परंतु उगा गैरसमज पसरायला नको की आहे ते बांधवांनीच घेतली, बाकीच्या आमच्या मराठा बांधवातच गैरसमज पसरायला नको की आहेत तेवढ्यांनीच घेतली, असं नाहीये. मी रात्रीच सांगितलं बैठक सुरू होतानाच अगोदर, आणि इथल्या बसलेल्या सगळ्यांना माहिती की सगळे ते सगळेच बोलवा एकदा. आता आम्ही काय आणखीन फायनल निर्णय कसलाच केलेला नाही, त्यामुळं पुन्हा एकदा एक बैठक होणार आहे अगोदर आणि त्यानंतर घोंगडी बैठक होणार आहे. हा, एक खरं आहे की विधानसभेच्या एकवीस मतदारसंघाच्या बद्दल चर्चा झाली, परंतु अंतिम निर्णय आणखीन समाजाला विचारून घ्यायचा राहिलेला. लढायचे दोनशे अठ्ठ्याऐंशी का पाडायचे ही अंतरवालीत बैठक होणार आहे. परंतु पुन्हा पुन्हा तेच सांगतो की गैरसमज नको कोणामध्ये, की जी रात्रीची बैठक झाली ही संपूर्ण मराठा समाज त्यामध्ये पुणे जिल्ह्यातला नव्हता. काही बांधवाला अचानक फोन करण्यात आले नाही स्थानिकांकडून, किंवा फोन केले असले तरी काहींना काही अडचणीमुळे येता पण नाही आलं. प्रत्येकाचे वेगळे वेगळे कारण आहेत. एकदा सामुदायिक सगळ्यांची बैठक घेतली जाणार आहे पुन्हा एकदा.
तुमच्याकडे काही प्रस्थापितांनी पण संपर्क साधलाय का? आमदार, माजी आमदार, खासदार, माजी मंत्री, का तुम्ही फक्त कार्यकर्त्यांना संधी देणार आहात, असा काही निर्णय झालाय का पॉलिसी?
आता ती संधी द्यायचं समाजाच्या हातात, कारण जितकी इच्छुक आहे ज्या ज्या मतदारसंघात जर लढायचं ठरलं तर समाजाला विचारलं जाणार आहे त्या मतदारसंघातल्या या, यापैकी कोण द्यायचं.
तुमच्या संपर्कात तुम्ही आला होता.
लई उताडा आला त्यांना, लई काय सांगावं तुम्हाला.
बरं, आता याच्यामध्ये असं होईल, महायुती आणि महाविकास आघाडी दोनच म्हणजे प्रमुख प्रस्थापित हे राहतील, तर त्यांच्यात अनेक बंडखोर निर्माण होतील आणि तिकीट नाही मिळालं ते तुम्हाला अप्रोच होतील, त्यांचं काय करणार?
नाही नाही, आम्हाला जरी आले तरी आमचा शेवटी समाज निर्णय घेणार आहे. मालक हा समाज आहे, मी नाहीये, त्यामुळे ते ठरवलं जाणार आहे समाजाकडूनच की कोण द्यायचं आणि काय करायचं. समाजाला विचारलं जाणार आहे इच्छुक जितके इच्छुक आहेत मतदारसंघात महाराष्ट्रातल्या, हे समाजाला विचारलं जाणार इतके जण आहेत, यातला कोण एक जण द्यायचं. कारण गुलाल टाकणारा समाज आहे, कोणी दुसरा फुटून आलेला किंवा असा नाही, गुलाल टाकणारा समाज, समाजाला प्रथम प्राधान्य कोणाला द्यायचं सांगा.
आता त्याच्यात असं होणार म्हणजे औरंगाबादलाच एक मागच्या वेळेस दुर्दैवाने मी तसे अगदी हाणामारीवर वेळ आली होती, तसं होऊ नये त्यासाठी काहीतरी करावं लागेल. इच्छुक अनेक असतात आपल्याला माहिती आहे, गटतट होतात, पण तिकीट सर्वांना हवं असतं, ते कसं मॅनेज करणार, ते खूप अवघड होईल, टास्क आहे तुमच्या.
नाही चालू असतं, नाही नाही त्याला काय त्रास, चालू असतंय. मोठा बलाढ्य समाज आहे, उली दिली प्रत्येक इच्छुक असतो, उली दिली वाद होते त्याच्या घरात होते, त्यात काय. पण एकदा जर सांगितलं, हे बघा तुम्हाला फरकच सांगतो सरळ, इथं अशी पद्धत आहे सध्या मराठ्यात, मराठा झालेला एक एकदा उमेदवार दिला किती अपक्ष उभा राहील किती भांडणं कर, त्याला मोजलं जाणार नाही.
हा, समाज एकतर्फी सनाट चालणार आहे मतदानाला. त्यामुळं इथं आता मिळेपर्यंत तर होणारच ते, ते होणार, त्यात साहजिक आहे, ते प्रत्येकातच होतं, पक्षातही होतंय, कुठेही होतंय. आणि आम्ही त्याच्यात नवीनच, मला तर यातलं जास्त माहित पण नाही राजकारणातलं. पण समाज गोरगरीब ऐंशी टक्के मराठा समाज एका बाजूला आहे, कोणत्या नेत्याला भेट नाही, कोणाच्या दहशतही येत नाही, तो मतदान करणार म्हणजे करणार सांगितलेल्या माणसा. मग ते जो कोण इच्छुक आहे भांडणं करणार त्याने अशाच उड्या आणायचं आणि संपून जाणार समाजाच्या विरोधात गेला.
दोनशे अठ्ठेचाळीस
अ,
म्हणजे आता लढायचं ठरले, लढायचं ठरले, आता लढायचं ठरले आता.
तुम्हाला लढायचं फिक्स आहे सगळं हे.
त्यासाठी तर म्हणलं मी मोगा, जर लढायचं ठरलं तर ते हा विषय. सध्या जरी आम्ही बैठका घेतोय, आरक्षणाच्या बाबत पण घेतोय आणि ती सुद्धा बघतोय आम्ही की काय, परंतु बैठकच झाली नाही आमच्या आणखी. एकोणतीसला होणार होती पण ते डिसेंबरमध्ये निवडणुका गेल्या, आम्ही पुढे ढकलली, कारण आम्ही आमची रणनीती नाही कळू देणार. जर आमच्या रणनीतीवर सरकारला काम करायचं असलं, विशेष करून देवेंद्र फडणवीसांना, तर आम्हाला आमचे डाव ओळखून देऊन चालणार नाही. म्हणून आता ज्यावेळेस तारखा डिक्लेअर होत्या त्याच्या अगोदर चार ते आठ दिवस एक बैठक घेऊ राज्यातली आणि त्या बैठकीत ठरवू समाजाला विचारून लढायचे का पाडायचे, कारण त्या बैठकीला खूप लोक असणार आहेत, वीस बावीस लाख मराठा समाज एकत्र येणार आहे त्या दिवशी.
कधी बैठक आहे?
नाही, यांच्या निवडणुका तारखा झाल्या सांगतच नाही.
तुम्ही आता एक म्हणलात की डिसेंबर मध्ये निवडणूक होणार आहेत, पुढे गेल्यात, तुमच्याकडे काय अशी अधिकृत माहिती आहे का? एक, आणि दुसरं, तुम्ही मराठा समाजाचे उमेदवार उभं करणार, पण काही जागा जवळपास छत्तीस जागा एस सी एस टी साठी राखीव आहेत, तर त्या जागेवर तुम्ही त्या समाजाचा उमेदवार देणार का तुमच्या वतीनं?
डिसेंबरमध्ये निवडणुका मी आपल्याच प्रसार माध्यमाने दाखवलं, यांच्यापेक्षा जास्त भरोसा होता कोणावर? यांचं काय खरं आहे सरकार कोणाचं? यांना कुठला तरी अधिकारी बोललाय प्रेसच्या माध्यमातून की गणेशोत्सव आहे, पितरपाठ आहे, कुठं दिवाळी आहे, मग पुढंच न्यावं लागते. त्यांच्या पुढे नेल्या मग मीडियाचं चालू होतं की त्या डिसेंबरमध्ये जाणार आहेत आणि त्यांचे काही नेत्याचे वक्तव्य आहेतच ना पुढे जाणार आहेत म्हणून, आणि ते नेऊ शकतात. इथं मराठी एक झालेत, मराठ्यांशिवाय निवडून येणं सोपं नाही, ते पुढेच नेणार आहे. जसं पंचायत समित्या नगर पोलीस पालिका पुढे नेलं तर पंधरा वीस वर्ष असं त्यांना ढकलीत नेणे पुढं. मराठी काय फुटत नाही त्यांना, त्यांना ढकली तर ढकलीतच नेणं आहे देवेंद्र फडणवीसांना. त्यामुळं आमचं आम्ही ठरवलेलं नाही, बघ डिसेंबर मध्ये राखीव जागेवरती आता तो बैठकीत निर्णय घेऊ आम्ही काय, पण आमच्या विचाराचा जो कोण असेल त्याला निवडून आणायचे हे ठरलं, हे पक्क ठरले.
राखीव राखीव जागा
काय ज्या अठ्ठेचाळीस पन्नास एवढ्या काय जागा आहेत त्या त्या सगळ्याचे सगळ्या मराठा समाज ताकदीनं निवडून आणणार, ताकदीनं, कारण प्रत्येक मतदारसंघात नव्वद हजारापेक्षा जास्त मतदान मराठ्यांचं, ते राखीव मतदारसंघ आम्ही सगळे काढणार, सगळे ते सगळे, एकही जाऊ देणार नाही.
राखीव.
पण अनेक नेते तुमच्याकडे राजकीय फायद्यासाठी केवळ येतील, म्हणजे जसं सुरू झालं लोक येतात तुमच्याकडे राजकीय फायद्यासाठी, तुमच्याकडून आले नंतर त्यांना फायदा झाला तर मग काय समाजाचा फायदा?
फायदा व्हायला दिलंच नाही आणखीन फायदा करून आमचा चहा पिऊन जातोय फुकट आंतरवलीत येऊन ते फायदा काय, त्याचा काहीच फायदा झाला नाही. ते येतोय आता, येऊ नको म्हणू शकत नाही मी त्याला आंतरवलीत आल्याच्या नंतर, आणि ते आला तरी काय आमच्या तोट्याचा नाही, त्यांना त्यांच्या घराने पुढे येऊ द्यायचे नाही.
त्यांचे तीन तीन द्यायचा उमेदवार एक त्यांना, इकडे तीन पक्षी आणि इकडे तीन पक्षी द्यायचा एक, राहिलेले दोन येतात आणि माझ्यापाशी कण देत. आता आम्ही काय करावं? म्हणलं मी काय सांगू, तुम्ही काय करावं? मग ते सांगते तिथून पुढे जाऊ द्या म्हणे, ते घरानं चांगलं नाही, त्यापेक्षा तुम्ही कोणी दिला तर आम्ही त्यालाच निवडून आणतो. या आंध्रातून अशीच फाईट होणार आहे. जसं लोकसभेला झालं, मराठ्यांचे नेते आणि ओबीसीचे पण काही नेते आंध्रातून फुल चालले, तसंच होणार.
मुद्दा तोच आहे. काही फडणवीसांच्या जवळची मंडळी आपल्या संपर्कात आहेत अशी माहिती
लय मोठे तर तुमची माहिती का? मी सांगतो कसा करतो तुम्हाला, लय मोठे आहेत. फक्त मी आकडा सांगा नाही, कारण ते लय मोठे आहेत आणि तुम्ही गेल्यावर येते ते मीडियावाले गेले की लय चाबरे येते. ते आधी बघत आहेत मीडिया आहे का नाही का, आणि मीडिया गेला की चिटकलेच मला, रातभर झोपून देत नाही ते मला, लय येते ते. त्याला त्या लय कटाळा आलाय हो त्यांना, कारण ते सांगते, मी मागे एकदा सांगितलं, जाऊ दे आज बी सांगतो, ते म्हणते लयच खुनशी आहे ते, एकाला पुढं आणताय म्हणे, एकाला संपित आहे, मला गेल्या वेळेस आणलं म्हणे, यंदा मागं टाकलं, दुसराच आणला पुढं, असं करताय म्हणे ते, आमच्या आमच्यातच जुटून देत आहे म्हणे.
त्यांचं काय करणार?
फडणवीसांची तक्रार तुमच्याकडे झाली.
अरे लय तक्रारी बेकार आहेत. मग मी आमचं जर ठरलं निवडणुकीचं कपाकप सांगणार आहे. हा,
अनेक गौप्यस्फोट आहेत तुमच्याकडे.
तेच त्यांनी सांगितलंय म्हणून त्यांचेच लोक सांगतात ना, हे काय करतो काय नाही, ओबीसीला बी कसं हाताखाली धरतो, ओबीसीच्या नेत्यांबद्दल काय बोलतो, ओबीसीच्या नेत्याला आशा काय लावतो, आणि मग समाजाचं आंदोलन कसं भरकटतो. म्हणजे समजा उदाहरणार्थ मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा विषय, धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय, बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्गाचा विषय, अशा ज्या कैकाडी समाजाचा एक, राजपूत समाजाचा आहे, आता वडर समाजात सुद्धा आरक्षणाचा त्यांचाही प्रश्न आहे. मग हे असं ते ऑटोमॅटिक ते जे बसतोय ना त्याला नादी लावतो आणि ते म्हणे आमचा समाज संपवून टाकते. लिंगायत समाजाचे मोठमोठे नेते येऊन ते सांगतात की ही परिस्थिती त्यांच्या हाताने केली त्यांनी. मराठ्यांबद्दलही त्यांना तसंच करायचं, जसं एका क्रांती मोर्चे तीन क्रांती मोर्चे केले त्यांनी, असंच त्यांना हे आंदोलन करायचं. पण आपण लय नमुनेबाजी हो, आपण फुटत नसतो, त्याच्या पैशाची गरज नाही मला, त्याच्या पदाची गरज नाही, तूच घेऊन येऊन टकोऱ्यावर तिकडे पद घे घेऊन येईन, नाही तिकडे दिवे घेऊन येईन. इथं समाज काय म्हणतोय, समाजाचा आक्रोश काय, हे माझ्या समोरचं ध्येय आणि ते मी कडीला नेतो. आणि म्हणून ती येऊन सांगतात तुमच्यासारखं पाहिजे राव, हे काहीतरी वेगळा डाव टाकतात, नाही तर मग जेलला टाकेन म्हणतो ते. ते एक लय सांगत बघा, जास्त मला तेल आहे घराने, जेलला टाकेन म्हणतोय म्हणे, उलशी एखादी बिल्डिंग बांधली तरी म्हणतोय जेलला टाकेन, म्हणजे इतकं धौशीत आहे. मग ते लोक पळून जाते त्याच्याकडे. ते एका पंढरपूरचं तसंच नेलं धौसून, ते ते चांगलं चाललं होतं, त्याचा कारखाना का काय घातला होते, त्याला म्हणले तो मग ती पिढाच लावली, इडी का पिढी काहीतरी आहे ते पिढाच लावली म्हणे. ते म्हणलं दुसऱ्या दिवशी सकाळीच मी गेलो बाबा भाजपा, तापत नको म्हणलं आता. असे लई येत शेकडे नेत, रातची येणारे तितकं घरानं करते तर रात असती, गर्दी नसती, असं डोकं पिकी मला झोपून देत नाही, झोपलं तरी फोटो काढते झोपले झोपलेच ते, आणि तेच टाकी त्यांचं पेजला. पण सांगितलेलं ते सोपं नाही हा दादा, आता मी नाही उघड करत ते, त्यांचं सांगितलेलं ऐकलं ना तर असं वाटतं की खरंच असं नेता होऊन नेता असावा, पक्ष मोठा करणार असावा, त्यांनी विकास काही करावा, काही वेळेस काही प्रश्न वरचीवर मारून नेले बी पाहिजे, नसतं होत तर. पण खुनशीपणा माणसांच्या बद्दल तुम्ही बळच लोक जमून नाही निवडून येऊ शकत हो.
तुम्ही बळच आता तुम्ही पत्रकार बांधव बळच आणल्यावर काय उपयोग आहे? किंवा एखादे बळच तुम्ही शंभर नेते जमिले, सात आठ तर माझे उपमुख्यमंत्री त्यांचं आत्ता माझी फिजी असे धरून हे सगळे सगळे गळालेले प्राणी त्यांनी गोळा केले सगळे. आणि हे लोक मग ते नुसते चेहरे दिसते टप्पूचे टप्पू आहे, एक माझे उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, त्याने नाही हो निवडणुका जिंकता येणार तुम्हाला. त्याने नाही, प्रेमानं मायानं तुमच्याकडे ते आले पाहिजे, मायानं आले पाहिजे. मग मात्र एक शिक्का मतदान चालतं. जसं की मला वाटतं त्यांना दोन एकशे सहा आमदार निवडून दिले होते जनतेने. तसं तुम्ही लोकांच्या पोटात घुसा, लोकांचे तुम्ही कामं करा. तुम्ही कामं नाही करत. आता प्रचंड पाऊस झालाय मराठवाड्यात, हाल आहेत लोकांचे, हाल प्रचंड हाल आहेत. तुम्ही त्यांचे ताबडतोब पंचनामे करणार नाही. ई पीक पाणी काहीतरी बघा ते लकडं ते करणार, त्याला ते नेट नसतं काही नसतं, झालं वाटलं शेतकऱ्यांचं. दोन तीन वर्षाचे तसेच पडलेत. आणखी तुम्ही तात्काळ नुकसान भरपाई नाही देणार. एक जणाच्या शेळ्या अशा मेलेल्या दाखवल्या, तशा लाईनीत टाकल्या. हे बघा, ही परिस्थिती सोपी नाही. शेतात जनावर अडकलेत, हे बघणार नाहीत, त्यांना ताबडतोब सुविधा उपलब्ध करणार नाहीत, शेतकऱ्याला लाईट देणार नाहीत, पीक भाव देणार नाहीत, पिकाला भाव देणार नाहीत तातडीने. पाण्याचे विदर्भात, खानदेशात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रातला काही वरचा भाग इकडं पाण्याचं उपलब्ध नाही करून देणार, कायमच्या सुविधा नाही देणार, कायमचं आरक्षण नाही देणार. हे देवेंद्र फडणवीसांचं हे वागणं त्यांच्या पक्षाच्या मुळावर येऊन बसले. ते आमचे विरोधक नाही, शत्रू नाही, सत्य सांगितल्यामुळे त्याला लागत. ते काय करणार, तात्पुरतं नादी लावणार, तात्पुरतं. कुठं ते पंधराशे रुपये आणि लाडकी बहिणीची योजना चांगली, ते पैसे आमच्या इथं. ते लाडकी बहीण इथं बिस्किट पुडा घेतला तरी जीएसटी कटून जाते खपक्यास, आमच्या आमच्याच पैसे येते. त्याने का देवेंद्र फडणवीस काय का वावर इकलं नाही, नागपूरचं नाव पैसे दिले नाहीत लोकांना. हे लोकांचेच पैसे येतात, ती चांगली आहे, घ्या, काय हरकत नाही. पण तुम्ही कायमचं का देत नाही? त्या लाडक्या बहिणीच्या लेकराला म्हणजे तुमच्या भाच्याला आरक्षण पाहिजे, ते दे ना. दाजी शेतात काम करतोय बांधावर, त्या दाजीच्या मालाला भाव पाहिजे, दाजी तरपुडून तरपुडून चिखलात मारायला लागलाय तिथं. हे कधी बघणार तुम्ही? धनगरांना आरक्षण पाहिजे, मुस्लिमांना आरक्षण पाहिजे, हे कधी देणार? आता हे लाडकी बहीण आणली त्या देवेंद्र फडणवीसनी, आता लगेच ते आनंदाचा शिरा आणि दिवाळीला ते डाळ किड्याने खाल्लेली, ते तेल पांढरं फगाट सगळं, त्याला किती उकडा तुम्ही तरी ते पिवळं होत नाही. यांनी तुम्ही जनता येड्यात नाही काढू शकत. बस झाला आता. शेतकऱ्यांच्या लक्षात आलंय, अठरा पगड जातीच्या लक्षात आलंय आणि मराठ्यांच्या लक्षात आलंय, धनगर मुस्लिमांच्या दलितांच्या लक्षात आलंय. हे सरकार आणि देवेंद्र फडणवीस किती विचित्र माणूस जाणार. जर मराठ्याला आरक्षण नाही दिलं एकशे तेरा जागेवर जाणार.
तुम्ही देवेंद्र फडणवीसांनी ही योजना आणली असं म्हणताय, पण ती मुख्यमंत्र्यांच्या नावाने योजना आहे आणि ती महायुतीने आणलेली आहे. मग तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीस त्यांनाच टार्गेट करताय. आधी तुमच्यावर असाच आरोप होतो की काही झालं की तुम्ही फक्त त्यांनाच टार्गेट करताय.
दादा, येड्यातल्या येड्याला कळत. देवेंद्र फडणवीस सगळ्यांच्या मागे, त्यांच्याशिवाय पान हलवू शकत नाही सरकारमध्ये. पान चांगल्या चांगल्याच्या पत्त्या गोल केल्या त्यांनी, चांगले चांगले थोबाड बाहेर काढीन, त्याच्या भीतीपोटी मध्ये टाकीन, केसच करेन म्हणतो ते मध्ये टाकीन. मग नाही का आता लपलं काढ उकरून ते तेरा वर्षाचं हे काय मी कोर्टातच आलोय, कुठं सापडा म्हणून ते त्यात काय संबंध नाही, मग हा काही नाही. हे देवेंद्र फडणवीसची शाळा आहे सगळी. तू एस आय टी नेमलेली, हे केले नाही, मी थोडंच काय होणार आहे, मी हटणार नाही. मी जेलला जरी गेलो तरी हटणार नाही. तुझा दुमताच काढणार मी देवेंद्र फडणवीस, सोडणारच नाही. त्याच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही साहेब इथं. काहीच एका मंत्र्याचं पान हलू शकत नाही, एका आमदाराचं सुद्धा नाही. एका पण ते मुख्यमंत्री असू द्या कोणी पण, उपमुख्यमंत्री कोणी असू द्या, करणारा तोच. गाडी बिघडली की फिटरच ते नीट करणारा. कोणचा नट कुंकड कोचिन भरोसाच नाही, पण गाडीच बिघडीन. विचित्र माणूस आहे
सगळे सोयरेचा अध्यादेश निघालेला आहे, अधिसूचना निघाली, अध्यादेश निघण्याचं बाकी आहे, सूचना हरकती पण आलेल्या आहेत. तुमचं सगळ्यात मोठं आंदोलन त्यावरतीच झालं होतं. आता काय स्टेजला ते आहे, कधीपर्यंत ती अधिसूचना अध्यादेश निघेल, सगळे सोयऱ्यांचा समावेश होईल, सरकारने तुम्हाला काय सांगितलंय आणि तुमचं काय त्या मागे फॉलोअप चालू आहे?
देवेंद्र फडणवीस साहेब. कोणालाच काम करू देत ना, कोणत्या आमदाराला ना कोणत्या मंत्र्याला, ना सगळ्या सोयऱ्यांवरती, ना शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, ना गोरगरिबाच्या प्रश्नावरती. त्याच्या मनाला पटल तेच करतो, त्याला जे वाटल ते करून घ्यायला लावतो. त्याच्याशिवाय नसता दोन चार ते आमदार भिडीचं ते मुंबईत बसलेले ते बिगर कामे, ते मराठ्या मराठ्यात फूट पाडायला सुरू करतो. आता त्यांनी एक अभियान राबवलं, ते एक दरेकर का कोणी ते वरेकरच्या हातात मराठ्यांमध्ये फुटा पाडायचा. देवेंद्र फडणवीस फक्त यासले चाळे करू शकतो, फुटा पाडणे नसता मग जेलला टाकायच्या धमकीनं त्याच्याकडून माणूस गेली. याच्यातून पुरतं भाजप संपवायला फक्त देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे, पुरं भाजप संपणार. देवेंद्र फडणवीस द्वेषी माणूस आहे, मराठा द्वेषी माणूस आहे. त्याला इतका द्वेष आहे मराठ्यांचा की तो मिळूच देत नाही आणि सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणीचं कामही ते होऊ देत नाही, कारण त्यांनी धरले छगन भुजबळ हाताखाली. छगन भुजबळ पाठबळ देतोय कारण सत्तेत देवेंद्र फडणवीस यांच्या आहे आणि त्या पाठबळातून सगळा जातीवाद पसरायचं काम, जाती जाती तेढ निर्माण करायचं काम भुजबळच्या माध्यमातून फडणवीसांनी केलं.
म्हणजे हा अध्यादेश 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 किंवा अधिसूचना नाही, अध्यादेश किंवा अधिसूचना आहे ती आता थंड बसतात असं म्हणताय.
काय सांगितलं तर फडणवीसांच्या तक्रारी तुमच्याकडे येतात, पवारांच्या नाही येतात का तुमच्याकडे?
यांचाच घ्यावा वाटायला लागलाय मला. हो ना, ते काय आता मग असं झालंय सध्या. आंबेडकर साहेब म्हणले त्या दिवशी की माझं आणि देवेंद्र फडणवीसचं खोटं खोटं भांडण, मी म्हणजे याचा अर्थ देवेंद्र फडणवीसचा माणूस, तसं झालं ना त्याचा अर्थ. ते तिथून नांदेडला गेले, ते म्हणले शरद पवारचा माणूस.
लगेच दुसरा नेता उठला त्यांचा, ते म्हणे हे काँग्रेसचा आहे, कुणी म्हणतो उद्धव ठाकरेचा आहे. अरे बाबा हो, इतक्या दिवस वर्षभर आंदोलन करू शकत नाही माणूस कोणाचा असल्यावर, आणि ते बी तितक्याच लाखात लोक, आणि ते बोलतच नाहीत आरक्षणाच्या विरोधात, तर काय बोलू त्यांना? बोलून बघ म्हणा, मग दाखवतो का, जे बोलून त्याला मी सोडत नाही. आता ते बोलतच नाही तर बळच काय बोलू, बळच भांडण विकत घेऊ मी काय देवेंद्र फडणवीस बळच भांडण विकत घ्यायला, तो बळच भांडण विकत घ्यायला लावतो त्या छगन भुजबळला, मी नाही ना तसं करू शकत. मी पुन्हा पुन्हा या प्रेसच्या माध्यमात सांगतो, देवेंद्र फडणवीस आमचा शत्रू नाही, विरोधक पण नाही, वागण्याची पद्धत चांगली नाही, मराठ्यांचा द्वेष चांगला नाही, आरक्षण द्यावं, मला राजकीय भाषा बोलायची गरज नाही. आता त्यांचे बराळा सुरू होते चार पाच जण, मी राजकीय स्टेटमेंट करायला लागलो, मी राजकीय बोलायला लागलो, बोलत नाही. तुम्ही मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका, राजकारणावर एक शब्द सुद्धा बोलत, पण तुम्ही नाही दिलं की मी तुमचं सगळं काढणार, राजकारणावर बोलणार म्हणजे बोलणार.
तुमच्या घोंगडी बैठका होणार आहेत, कशा तयारी चालू आहे, कुठून सुरू होणार?
उद्या परवापासून पाच तारखेपासून गेवराई तालुक्यातून होणार आहे, बीड जिल्ह्यातला गेवराई तालुक्यातून उद्या त्याचा शुभारंभ आहे. पूर्ण राज्यभर प्रत्येक मतदारसंघात आम्ही त्या घोंगडे बैठका घेणार आहे आणि तयारी करतोय मराठा समाज. सामान्य मराठा समाजाची लढाई आहे, त्यामुळे सामान्य मराठा समाज सगळा बाहेर येणार. आता काय, ज्याला गरज नाही, ज्याला पक्षाची आणि नेत्याची गरज आहे तो नाही येणार बाहेर, कारण त्याला जातीची गरज नाही, कारण ती अवलादच राजकीय पक्षासाठी काम करणारी, गोरगरिबांसाठी गोरगरिबांच्या लेकरांसाठी करणारे काम नाहीये. त्यांना पक्ष आणि नेताच मोठा व्हावा वाटतो, कारण ते पक्षाला नेत्यालाच बाप मानतात, जातीला ते बाप मानत नाही, ते नाही निघणार बाहेर. आणि जे जातीला मानतायत मग तो श्रीमंत असो किंवा गरीब असो, तो सगळे बाहेर पडणार आहेत घोंगडी बैठकीला, सगळेच सगळे, कोणीही घरात बसून राहणार नाही.
अध्यादेशाचं सांग
सांगितलं ना,
म्हणजे आता तो सध्या अं, थंड बस्त्यात आहे असं.
त्याच्यावरती काही काम चालू नाही असं.
हे बघा, जी अधिसूचना त्यांनी काढली ते दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी सगळ्या सोयऱ्यांना सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं म्हणजे काय की जी ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच्या सोयऱ्याला द्यायचं म्हणजे त्याचं कारण पण तसंच आहे की त्याच्या सोयऱ्याचा आणि त्याचा व्यवसाय एकच, म्हणजे मराठा आणि कुणबी एकच. तो अध्यादेश पारित करायसाठी सगळ्या सोयऱ्यांना त्यांनी दिले, अधिसूचना काढली, पण देवेंद्र फडणवीस कामच करू देत नाही कोणालाच, ना आमदाराला बोलू देतोय. एक उदाहरण देतो तुम्हाला, परवा परवा नाही आठ दहा दिवसापूर्वी त्या भाजपाचे पाच सात आमदार माझ्याकडे आले.